त्यांना या ठिकाणी विधानसभा अध्यक्षांचं जे पत्र आलेलं आहे आणि शासनाने दिलेले निर्णय त्यांची काटोकोर पालन व्हावा हे उद्देश या समोर ठेवून या ठिकाणी लोकांना या ठिकाणी सांगण्यासाठी येत आहे. दरवर्षी कुर्बानीचे कार्यक्रम होतात, आतापर्यंत कुठल्याही प्रकारची कशाच पद्धतीची काही बंधन नव्हते, पण आता शासनाने या ठिकाणी काही गोटीवर अटी टाकलेले आहे. मी SP साहेबाला फक्त एवढंच सांगू शकतो का ही गोष्ट आम्ही तुमच्या आधीच आमच्या लोकांच्या या ठिकाणी मिटिंगा आमच्या वरून आलिम उलमांचे या ठिकाणी निरोप संदेशे व्हॉट्सअपचे जरिये आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा बाजारामध्ये खरेदीला तुम्हाला जर तुमचे खुफियाचे लोकंसुद्धा गेले तर तुम्हाला बैल किंवा गाय तो पहिलेपासून नाही नसते इथं, इथं कधीच नाही. मेहकरला गायचा विशेष कधीच नाही, पण बैलाची गोऱ्याची या ठिकाणी जी खरेदी होत होती, त्याची कुर्बान्या होत होती, शासनाने ते सुद्धा बंधन केले. म्हणून काटणाऱ्या लोकांनी सुद्धा काय ठरवलेलं आहे का बा एकही बैलाची आम्ही कुर्बानीच्या याच्यात जाणार नाही, आलिम उलमा त्याच्या हवाला हलाल करणार नाही, अशा पद्धतीचा आधीच या ठिकाणी ठराव झालेला आहे सगळा. आणि म्हणून आम्ही आधीच लोकांना सांगितलेलं आहे का एकही जनावर घ्यायचं नाही. पण मात्र यामध्ये शेतकऱ्यांचा फार मोठा साहेब, SP साहेब, नुकसान झालेलं आहे. कारण शेतकऱ्यांनी या जनावर जे पाळून ठेवलेले आहे, एक अपेक्षा असते त्यांची की बा या ठिकाणी हे जनावर बकरी ईदच्या टायमावर विकून त्याच्यात आम्ही बी घेऊ, त्याच्यात खत घेऊ आणि आपलं शेत पेरू. त्यांचे जनावर या ठिकाणी आज त्यांच्या शेतात मध्ये थांबलेले आहे, त्यांची पेरण्याची फार मोठी अडचण आलेली आहे. असं नाही की बा फक्त खाटीक लोकांच्या किंवा कुरेशी लोकांची सुद्धा अडचण झालेली आहे किंवा कुर्बानी नाही झाली म्हणून मुसलमानाला काय ते रोजचा धंदा आहे. पण या ठिकाणी कुर्बानी कशाची बी होती, सौदी अरबला जाऊन या ठिकाणी मक्का मदिनाला जर कुर्बानी करतो आम्ही तर तिथली कुर्बानी कबूल होती. तर हे तर आपल्या महाराष्ट्रामध्ये बंदी आहे, आम्ही आंध्रामध्ये जाऊन करू शकतो, MP मध्ये करू शकतो, कुठेही समजा करू शकतो, त्याच्यामध्ये काही बंधन नाही. फक्त बंदी महाराष्ट्रामध्ये आहे. पण तरी सुद्धा असं आम्ही ठरवलेलं आहे की या ठिकाणी कुठल्याच प्रकारचा फक्त आणि फक्त बकऱ्याचीच कुर्बानी होणार, यामध्ये कुठलीही शंका कुशंका नाही. हे आम्ही आधीच आमच्या सर्वच मनापासून म्हणजे ठरवलेलं आहे. म्हणून कुठल्याही प्रकारची कोणतेही कायद्याचा उल्लंघन करून किंवा कायद्याचा दिलेला कायद्याचा जे बंधन आहे त्याचा उल्लेख होणार नाही. आजपर्यंत या ठिकाणी एकही जनावरांची खरेदी वगैरे कोणी केलेली नाही. जे नाही तर 15 दिवस पहिले, एक एक महिना पहिले या ठिकाणी कुर्बानीसाठी बैल, गोरे, गायचा विषय कधीच नाही, मेहकरला नाही आणि कुठंच नाही. तर गायचा तर कुर्बानी होतच नाही, करतच नाही कोणी. पण बैलाची सुद्धा आता यावर्षी शासनाने बंदी घातली, आम्ही त्याचा काटाकोर पालन करणार असं वरूनच सगळं ठरलेलं आहे आमचं.
आणि म्हणून बकराशिवाय कुर्बानी कुठेच तुम्हाला दिसणार नाही, तुम्हाला फिरायचा बी काम पडणार नाही. नाही तर तुम्ही ड्रोन फिरवू शकता, तुम्ही प्लेन फिरवू शकता, सगळे याच्यातून तुम्ही काही घ्या, पण तुम्हाला काही दिसणार नाही, बकराशिवाय कुर्बानी दिसणार नाही. म्हणून आधीच ठरवलेलं आहे, तुमची शांतता कमिटीचा संदर्भ तुम्ही जे दिलेला आहे त्या संदर्भातच फक्त मी बोलतो आणि म्हणून दुसरं काही नाही बोलता. हा बकरी ईद शांतपणे प्रत्येक सण या ठिकाणी मग कोणताही असो, मेहकर शहर असा एक गाव आहे का या ठिकाणी दिवाळी असो, ईद असो, होळी असो, महापुरुषाची जयंती असो, अतिशय शांत या ठिकाणी होत असते. आणि म्हणून या ठिकाणी कुठल्याही प्रकारची बकरी ईदला सुद्धा मी हमी देतो, कोणताही प्रकारचा या ठिकाणी गडबड होणार नाही, कुठल्याही प्रकारचा पोलीस प्रशासनाने दिलेले आहे त्याचा पालन होईल. आणि अशा पद्धतीचा या ठिकाणी सर्वांच्या वतीनं मी आमच्या सर्व मंडळीच्या वतीनं तुम्हाला या ठिकाणी गवाही देतो आणि मी आपला सर्वांचं स्वागत करून दोन शब्द समाप्त करतो.